विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दोनपेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तब्बल तीनशे एकोणपन्नास गुन्हेगारांना मतदानाच्या आधी चार दिवस व मतदानानंतर मतमोजणीपर्यंत असे आठवडाभर नाशिक शहरातून हद्दपार करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहे. शनिवारी दिनांक सोळा सकाळी सात पासून शहरातून बाहेर जाण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहे. यामध्ये भाजपा कामगार आघाडीचे पदाधिकारी व्यंकटेश मोरे, विक्रम नागरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे माजी शहराध्यक्ष पवन पवार, ठाकरे गटाचे नाशिक रोड भागातील पदाधिकारी कन्नू ताजने, विशाल पवार, सचिन मानकर यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या समर्थकांचा सहभाग आहे. सोळा ते वीस नोव्हेंबर सकाळी सात पर्यंत तसेच वीस रोजी दुपारी दोन ते दिनांक चोवीस पर्यंत बारा पर्यंत शहरातून हद्दपार करण्यात आले. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून मतदानासाठी पाच दिवसाचा कालावधी शिल्लक असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. या काळातच सत्ताधारी व विरोधी उमेदवारांकडून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कार्यकर्त्यांचा वापर केला जात असल्याने त्यातून अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून ही कारवाई केली जात आहे. पहिल्याच दिवशी तीनशे एकोणनव्वद व दुसऱ्या दिवशी तीनशे एकोणपन्नास अशी एकूण सातशे सदोतीस गुन्हेगारांवर कारवाई केली. N C N news Nashik.